नमस्कार, मी तेजस्विनी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, काल गुरुवार होता आणि मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार, तर आपली पूजा एकदम व्यवस्थित आणि छान अशी झालेली आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी उत्तर पूजा कशी करायची किंवा पूजेचं मांडणी कशी हलवायची याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तसेच मंडळी, आज गुरुवारच्या दिवशीच व्हिडिओ टाकायला जमलं नाही त्याबद्दल मी खूप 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 जास्त माफी मागते सगळ्यांची. कारण बघा, गुरुवारच्याच दिवशीपासून सुरुवात करायची होती अकरा दिवसांची स्वामी सेवा करण्यासाठी. म्हणजे गुरुवारपासून तर बरोबर पंधरा तारखेपर्यंत अकरा दिवस होता, म्हणजेच दत्त जयंतीपर्यंत रोज एक असं म्हणजे स्वामी चरित्राचे पारायण असतील किंवा स्वामी चरित्राचे पाठ असतील, तर गुरुवारपासून तर दत्त जयंतीपर्यंत अकरा असे पाठ म्हणजेच रोज एक असं आपण करायचं असतं. तर पुढील व्हिडिओमध्ये मी ते तुम्हाला सांगतेच. तर आता इथे मी उत्तर पूजा करत आहे, म्हणजेच आता शुक्रवार आहे आणि पूजा उचलायची आहे. तर बघा, इथे सर्वात आधी मी देवीला हळदी कुंकू लावून घेतला, तसेच अगरबत्ती आणि दिवा वगैरे लावून ओवाळून घेतलेला आहे. कारण कुठलीही पूजा उचलत असताना आधी संपूर्ण जे काही देव आपण मांडलेले असतात त्या सर्व देवांना हळदी कुंकू वाहून घ्यायचं, तसेच दिवा आणि अगरबत्ती लावून ओवाळून घ्यायचं आहे आणि देवाची मनोभावे माफी मागायची की मी साध्या सरळ आणि सोप्या पद्धतीने जशी माझ्याकडून होईल तशी पद्धतीने मी तुझी सेवा केलेली आहे, तर माझी सेवा तू गोड मानून घे आणि या सेवेमध्ये माझं काही चुकलं असेल तर क्षमा मागायची आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला जर काही अजून सेवा करायची असेल तर आपण करू शकतो आणि नाही केली तरीसुद्धा चालतं. पण मी इथे आपलं जे महालक्ष्मीचं पुस्तक असतं त्यामध्ये शेवटी आरती आणि अष्टक दिलेलं असतं, म्हणजे लक्ष्मी अष्टक दिलेलं आहे, तर ते वाचून घेतलं आणि नंतर देवीला ओवाळून आणि मग कलश हलवलेला आहे. तर इथे मी सगळं देवांना पहिले हळदी कुंकू वाहून घेतला आणि नंतर मूर्ती थोडे थोडे हलवली आहे. डायरेक्ट कोणतीही मूर्ती किंवा कोणताही कलश डायरेक्ट असा उचलायचा नाही, आधी त्या जागेवरून थोडासा हलवून घ्यायचा आणि नंतर तो उचलायचा. तर आता मी हे सर्व उचलल्यानंतर देवाऱ्यामध्ये ठेवून घेत आहे, कारण सकाळची पूजा उचलल्यानंतर मग देवाऱ्यामध्ये यांची स्थापना केल्यावर तिथे त्यांची पूजा करून घेईल. तर आता मी पहिले हे सर्व तिकडे नेऊन ठेवते. तर मंडळी, जेव्हा आपण हे सगळी काही फुलं वापरत असतो तर ते जे फुलं आहे ते सगळे फुलं आपण निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. तसेच जर आपण कुंकुमार्चन केलं असेल तर आपल्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर जो काही कुंकू असतो तो आपल्या जे कुंकुमार्चन आपण नेहमी करतो तर त्या कुंकूमध्ये हा कुंकूसुद्धा ॲड करायचा आहे. आणि लक्ष्मी मातेची मूर्ती तसेच श्रीयंत्र व्यवस्थित छान पुसून मग आपल्या देवाऱ्यामध्ये मांडणी करायची आहे, किंवा तुम्ही एकदा पाण्याने अभिषेक करून सुद्धा पुन्हा स्थापना करू शकता. तर आता इथे ना हे जे पानं आहे ते सगळे आपण निर्माल्यामध्येच टाकायचे आहे.
तर प्रत्येक पूजेला म्हणजे चारही गुरुवार आपल्याला याच्यातलं बरंचसं सामान आपल्याला वापरायचं असतं. म्हणजे जसं हे ओटीचं सामान आपण जे देवीसाठी ठेवलेलं आहे तेच सामान आपल्याला पुढील गुरुवारच्या पूजेमध्ये सुद्धा वापरायचं आहे. तसेच ही जी पोती आहे हीच पोती आपल्याला पुढच्या गुरुवारच्या पूजेमध्ये ठेवायची आहे. तसेच हे श्रीफळ जे असतं ते सुद्धा आपल्याला तेच चारही गुरुवार तेच वापरायचं असतं. आणि तांदूळ जे असतात किंवा आपण कलशाच्या खाली जी गहूची किंवा तांदळाची रास केलेली असते ते सुद्धा आपल्याला चारही गुरुवार तेच वापरायचे असतात. आणि कलश उचलल्यानंतर त्या कलशामधलं जे पाणी आहे ते संपूर्ण घरामध्ये आपल्याला फुलाने शिंपडून घ्यायचं आहे. म्हणजे त्या पाण्यामध्ये जी सात्विक ऊर्जा गेलेली असते, म्हणजे या कलशासमोर आपण बसून संपूर्ण सेवा केलेली असते, तर पाण्यामध्ये आपण केलेले सर्व मंत्र स्तोत्र तसेच सगळ्या सेवांचे ज्या काही शुभलहरी असतात त्या पाण्यामध्ये आकर्षून हे पाणी सिद्ध झालेलं असतं. तर आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला ते शिंपडून घ्यायचं आहे. आणि बाकीचं जे उरलेलं पाणी आहे ते तुम्ही तुळशीत टाकू शकतात किंवा कुठल्याही झाडाच्या मुळाशी टाकायचं, जिथे कोणाचाही पाय लागणार नाही अशा ठिकाणी टाकायचं आहे. तसेच मंडळी, आपण हे सगळं सामान ठेवत असताना एक चूक करतो, ती म्हणजे नारळ आणि हे जे तांदूळ असतात ते आपण एकाच कॅरीबॅगमध्ये किंवा एकाच कपड्यामध्ये बांधून ठेवत असतो. तर असं कधी करायचं नाही, कारण काय होतं, आपण जेव्हा हे नारळ ठेवत असतो तर ते नारळ ओलं असतं आणि जेव्हा आपण तांदूळ त्यामध्ये ठेवतो तर पहिल्या एक दोन गुरुवार तर ते खराब होत नाही, पण तिसऱ्या चौथ्या गुरुवारी हे खराब होण्याची शक्यता असते, कारण त्या ओलाव्यामुळे तांदळाला किंवा गव्हांना कधी कधी बुरशी येऊन जाते. मग असं न करता ते गहू किंवा तांदूळ एखाद्या पुडीमध्ये बांधून ठेवायचे आहे, तुम्ही कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी ठेवायचे आणि नारळ जो आहे तो सेपरेट असा ओपन ठेवायचा, म्हणजे त्यालासुद्धा बुरशी येत नाही, ओलाव्यामुळे तो खराब होत नाही. आता मंडळी, जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटले की गुरुवारपासून अकरा दिवसाची सेवा आपण करू शकतो, तर इथे स्वामीचरित्राची सेवा मी करत आहे. तर तुम्हीसुद्धा कुठल्याही सेवा ज्या तुम्हाला करायच्या असतील त्या करू शकता, कारण बघा आता दत्तजयंती आहे आणि या पारायणाच्या दिवसांमध्ये दत्ततत्व वातावरणामध्ये अतिशय जास्त प्रमाणात असतं, म्हणजे शुभ लहरी या असतात. तर ह्या कुठल्याही सेवेचं आपल्याला या दिवसांमध्ये केलेलं अधिक पटीने फळ मिळतं. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुठलीही सेवा सांगणार नाही आहे, कारण की आपण बऱ्याच दिवसापासून यूट्यूबवर बरेच व्हिडिओ आहेत की कुठल्या सेवा करायला पाहिजे, कशा करायला पाहिजे. आता तुम्ही जर स-, स्वामी सेवेकरी असाल किंवा आधीपासून जर स्वामींची सेवा करत असाल तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की कुठलीही सेवा छोटी किंवा मोठी नसते. तर फक्त कन्सिस्टन्सी प्रत्येक गोष्टीमध्ये महत्त्वाची असते आणि आपण किती मनापासून आणि आपला भाव कसा आहे हे जास्त महत्त्वाचं असतं. तर इथे तुम्ही कुठलीही सेवा करू शकता, म्हणजे तुम्ही संकल्पयुक्तसुद्धा करू शकतात आणि असं जर आपल्याला रेग्युलरची आपण पूजा करतो तशी करायची अशी असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता. तर यामध्ये आपण स्वामीचरित्र सारामृताचे पाठ वाचू शकतो, रोज तीन तीन अध्याय करू शकतो किंवा रोज एक पाठ पूर्ण करू शकतो किंवा मग सात सात असे तीन दिवस एक पाठ आपण करू शकतो. तसेच आपण अकरा दिवस अकरा वेळा अकरा तारक मंत्राची सेवासुद्धा करू शकतो किंवा अकरा माळी अकरा दिवस स्वामी समर्थ मंत्राचा जपसुद्धा आपण करू शकतो. अशा विविध प्रकारच्या सेवा आपल्या मनाला किंवा आपल्या वेळेनुसार आणि आपल्याकडून होईल तशा आपण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि आता आजचा शुक्रवार आहे आणि आजचा व्हिडिओ उद्या अपलोड होईल, म्हणजे ए दोन दिवस निघून गेलेले आहेत. तर सकाळ संध्याकाळ दोन दिवस तुम्ही सकाळ संध्याकाळ त्या सेवा करू शकतात आणि त्यानंतर रोज एक अशा प्रमाणात तुम्ही अकरा वेळा कुठलीही सेवा करू शकता. तर दत्तजयंतीपर्यंत तुमची अकरा दिवसाची सेवा ही पूर्ण होऊन जाईल. तर जर तुम्हाला करण्याची इच्छा असेल तर नक्की हा अनुभव तुम्ही घेऊन बघा आणि ही सेवा तुम्ही करून बघा. आणि जर आता नसेलच शक्य होत तर नऊ तारखेपासून प्रत्येक केंद्रामध्ये पारायण बसतील किंवा तुम्ही घरीसुद्धा करू शकता. तर या पारायणामध्ये तुम्ही जर गुरुचरित्राचे पारायण करू शकत असाल तर ते कर करा आणि जर नसेल शक्य तर तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं पारायणसुद्धा करू शकता. आणि नसेलच काही शक्य तर किमान अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप तरी कराच, पण ही संधी कृपया तुम्ही सोडू नका. सेवा करण्यासाठी कुठलाही काळ आणि वेळ नसतो हे तर आहेच, पण एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नाही आणि हे दिवस खरंच खूप छान आहे. तर तुम्ही करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप चांगला अनुभव येईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.